नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा THE TIMES OF PUSADच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. दिनांक 1 सप्टेंबर 2025 पुसद शहराजवळच असलेले शेलू हे गाव काही वेळेसाठी मोठ्या प्रमाणावर चर्चिले गेले होते. कारणही तेवढेच महत्वाचं होतं. शासनामार्फत जे कामगार योजनेअंतर्गत गृहोपयोगी संच साहित्य अर्थात भांडे जे मिळणार होते त्याकरिता संपूर्ण यवतमाळ जिल्ह्यातून आणि अक्षरशः किनवटच्या बॉर्डरवरून, माहूर या ठिकाणावरून, संपूर्ण जे 16 तालुके आहे या ठिकाणावरून लोक हे जे गृहोपयोगी संच साहित्य घेण्यासाठी शेलू येथील जे गोडाऊन आहे त्या ठिकाणी आले होते. सर्वांच्या डॉक्युमेंटवर ऍड्रेस तोच होता, परंतु घटनास्थळी कोणताच अधिकारी कर्मचारी उपस्थित नव्हता. अक्षरशः तो पूर्ण दिवस हे जेवढेही बाहेर तालुक्यामधून आलेले व्यक्ती आहे त्या ठिकाणी थांबलेले होते, परंतु संध्याकाळी 7 वाजता नाईलाजास्तव खाली हाताने त्यांना घरी वापस जावे लागले. काल दिनांक 2 सप्टेंबर पासून वाटप हा सुरू झाला, परंतु त्यामध्येही गदारोळ हा सुरूच होता. आज दिनांक 3 सप्टेंबर 2025 अगदी काहीच वेळापूर्वी जे गोडाऊन आहे शेलूचं, ज्या ठिकाणी वाटप सुरू होता त्या ठिकाणीच जे महिला आहे यांची चेंगराचेंगरी झाली असल्याची धक्कादायक घटना उघडकीस आलेली आहे. त्या संबंधीचे फोटो व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलला मिळालेले आहे. यामध्ये सुमारे 50 ते 60 महिला यांना जे जखमी झाले आहे किंवा दुखापत झाली असल्याची माहिती आम्हाला मिळालेली आहे. महत्वाची म्हणजे ज्या ठिकाणी हे जे संच साहित्य वाटप करण्यात येत आहे त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची लाईटची सुविधा करण्यात आलेली नाही. पाणी, नाश्ता अशा प्रकारची ही सुविधा शासनातील हे जे अधिकारी कर्मचारी आहे यांच्या मार्फत करण्यात आलेली नव्हती. जे संच घेण्यासाठी आलेले बाहेर तालुक्यामधील व्यक्ती आहे यांनी सुमारे सकाळी 4 वाजल्यापासून या ठिकाणी रांगा लावल्या होत्या. म्हणजे एवढी भयावह परिस्थिती माहीत असून सुद्धा कोणत्याही प्रकारची सोय सुविधा उपाययोजना या अधिकाऱ्यांमार्फत करण्यात आलेली नव्हती. आता मोठ्या प्रमाणावर पाऊस सुरू आहे आणि त्याचाच फटका हा जे बाहेर तालुक्यामधून आलेला महिला वर्ग आहे, जे पुरुष वर्ग आहे, जे लहान मुलं सुद्धा आहे त्यांच्याबरोबर त्यांना बसत आहे.
जी चेंगराचेंगरी झाली त्यामध्ये बऱ्याच महिलांना दुखापत झाली असल्याची ही माहिती आम्हाला मिळालेली आहे. पुसद शहरामध्ये सर्वप्रथम आपण ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचवत आहे विथ व्हिडिओच्या माध्यमातून. आम्ही आताच शासन दरबारी जेवढेही अधिकारी कर्मचारी आहे जे आपला व्हिडिओ बघत असतात त्यांना विनंती करतो की त्यांनी तात्काळ हे जे प्रकार आज घडलेला आहे यावर अंकुश लावण्यासाठी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना निर्देश देऊन तातडीने उपाययोजना करायला लावाव्यात. आता सुमारे 15 ते 16 दिवस आणखीही हे वाटप सुरू असल्याची माहिती आम्हाला मिळालेली आहे, परंतु यावर आणखी शाश्वती आम्हाला तरी नाही. ज्या प्रकारे 1 तारखेचा इन्सिडेंट बघितला, शासन हे मोठ्या प्रमाणावर योजना देण्याचे कार्य करते आणि ते पुरवते सुद्धा, परंतु हे जे मधातले अधिकारी कर्मचारी आहे यांच्या काम चुकारपणामुळे सर्वसामान्य जी व्यक्ती आहे, जे बाहेर तालुक्यामधून आलेली व्यक्ती आहे यांना त्रास सहन करावा लागतो. आता मुळात सत्य हेच की ज्या ठिकाणी हे साहित्य वाटप सुरू आहे त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची लाईटची सुविधा नाही, बसण्याची सुद्धा सुविधा नाही आणि अशा ठिकाणी शासनामार्फत जे मिळालेले साहित्य आहे त्यांच्याच मार्फत जे नेमलेले अधिकारी कर्मचारी आहे त्यांच्या माध्यमातून सामानाचे वाटप होत आहे. ही दुर्दैवाची आणि धक्कादायक बाब आहे. आमचा रोष हा शासनावर नाही, परंतु आमचा रोष हे कर्तव्यदक्ष अधिकारी कर्मचारी नाही त्यांच्यावर आहे. नक्कीच आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून याचाही पाठपुरावा करण्याचा प्रयत्न करू. बघत रहा the times of Pusad. धन्यवाद.